इथे ओटी भरून घेता सृष्टी, आता भरून देता. इकडे पण आता आम्ही ओटी भरू गेलो आणि सृष्टी आता इथून ओटी भरीत.
बाबा देवा महाराजा समर्थ आसरा जोपासून जास्त त्यात विकारात लेकरू तुझ्या चरणाकडून टिपलासा.
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे पेंडूर गावात, म्हणजे मालवण तालुक्यातील पेंडूर गावात, आणि तिथे असता मांड, आणि आज मांडाचा शेवटचा दिवस. तर चला जाऊया, आज महाभोजन वगैरे असताना. तर मी असं आणि सृष्टी आता आम्ही दोघं चाललो, आमची ओटी भरूची राहू द्या. तर चला जाऊया आपण पेंडूर गावात. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलो वेताळदेव मंदिराच्या गेटवर, मेन गेटजवळ, आणि आम्ही आता आतमध्ये चाललो. इकडे खाली तर मंदिर असा, आणि तिकडे जाऊन आता ओटी वगैरे भरूची, आमका बरोच वेळ झालो हा. तर चला आता डायरेक्ट मंदिरात जाऊया. आता येऊन पोचलो. आपल्या काय घेऊचा काय?
होय, अगरबत्ती घेऊ.
अगरबत्ती. इकडे समोर दुकानात आणि या साईडला पण मागे स्टॉल बरेच आहेत, हॉटेल्स वगैरे असतात. तर आम्ही आता जाऊन पहिले अगरबत्ती वगैरे घेतो आणि नंतर मंदिरात जाऊया ओटी भरूसाठी. हे मंदिर आहे बाहेरून. आता इथे पहिला अगरबत्ती घेऊया. मंदिरचा मेन गेट हा, आणि इकडूनच आता आपण आता आतमध्ये एंट्री करते. मस्त एक असं देखाव बनवले ना, पण भरपूर उंच असल्यामुळे व्यवस्थित दाखव गावलं नाही. चप्पल इथेच ठेवायचे रे बघ, इथे चप्पल ठेवतो आम्ही. तर बघा मंदिर आणि दीपमाळी, इकडे एक विठ्ठलाची प्रतिकृती बनवली नाही, ती आपण नंतर बघूया. आधी जाऊया मंदिरात. तर इथे ओटी भरून घेतात सृष्टी. आता लाईन हा, गर्दी पण हा. इथेच थांब, एक लाईन येतो. मस्तपैकी मंदिर सजवले नाही बघा. आतमध्ये नंतर जाऊया, आधी इकडे ओटी भरूया. सृष्टी ओटी भरून घेता.
काका गाराणं घालतात. वरून झाली ना, आता आतमध्ये जाऊया ना मंदिर. चल. बघा इकडे केळी वगैरे असत, म्हणजे कितीतरी भरपूर केळी आहे बघा. मग वाटतं I think चौदा दिवसाची ही असं चौदा दिवस त्यांना हात लावतात नाही. इकडे साडी वगैरे म्हणजे जे देवासाठी देतात ते मिठाई, साडी. हे बघ, किती नारळ आहेत बघा. एवढी लोक येऊन ओटी भरतात या चौदा दिवसात. आपण जातो आता आतमध्ये मंदिरात. मस्त सजवलेलं आहे मंदिर. इकडे सगळे खांबकाठी असत आणि पालखी. आणि आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरात. नमस्कार. इकडे पण बरीचशी गर्दी आहे.
बाबा देवा महाराजा समर्थ आसरा जोपासून जास्त त्यात विकारात लेकरू तुझ्या चरणाकडावून टिपला असा भेटीकडे हात भेट घेऊचे त्या प्रमाणे जिंकल्या देवतेन तू आज मान्याकडावून तुझ्या देवरूपाचा साथ घडवून. बाबा देवा महाराजा समर्थ आसरा जोपासून जास्त विनाश करा लेकरू तुझ्या चरणाकडावून टिपला गेला पुन्हा भेट घेऊची त्या प्रमाणे जिंकल्या देवतेन तू आज मान्याकडावून तुझ्या देवरूपाचा साथ घडवून.
ठीक आहे.
बाबू नाव सांग. बाबा देवा महाराजा समर्थ आसरा जोपासून जा पुन्हा.
हो हो. आता आतमध्ये दर्शन घेऊन येलो आणि आता इथे पालखीचं वगैरे दर्शन घेतो. पालखी आणि इथे देवांचे तरंग असत, ते तरंगांचं दर्शन घेतो. जा ना पाय पडा ना.
देवांचे दहा तरंग असतात, इथे पाच आणि इथे पाच. दर्शन घेऊन झालं आणि आपण जाऊया वरती. वरती एक मंदिर आहे ना, त्या मंदिरात. चल
पगली.
का आम्ही आता इकडे ओटी वगैरे भरली, मंदिरात जाऊन आलो. आता जी चौदा दिवस जी बहीण येते बोलतात ती कुठे असते?
ही काय इथे वेताळाची बहीण ती दुगापती, दुगापती नाव तिचं.
अच्छा, काय म्हणा बोललात? अच्छा, ते इथे असते काय?
हा, इथे इथे पाया पडायचं, हळद पिंजरा घालून पाया पडायचं आणि राखवाली घेऊन जायचं.
म्हणजे इकडे आता काय करायचं? आणि अच्छा, आणि ते वरती मंदिर आहे ते सातेरी मंदिर.
ते सातेरी मंदिर, सातेरी मंदिर.
ओके, धन्यवाद. तुमचं नाव कसं?
गणेश पेंडुरकर, गणेश पेंडुरकर.
गणेश गणेश पेंडुरकर. तर काकाने आपल्या ही आता माहिती सांगितली ना.
बारा पाच बारा पाच सतरा मानकारी आणि गाव गावकर मानकर
अच्छा, तुम्ही पण.
आणि चाकर गाडी राऊळ.
अच्छा, इकडे आता सृष्टी इकडे नमस्कार करता.
आता संपला, पर्याय नाही.
चला आता वरती सातेरीच्या मंदिरात जायचं. ओके, नंतर मामांकडे जाऊया. चल, तर आम्ही आता इकडे आमची ओटी वगैरे भरून झाली आणि आता आम्ही अशी मंदिराच्या एक गोल फेरी मारून येतो. इकडे केवढं तरी मोठा मंदिर आहे ना. हे माझं दुसरं व्हिडिओ हा इकडचं, मागच्या वेळात पण केलेलं आहे. या साईडला दुकानं वगैरे असत, हे स्टॉल वगैरे, हे बघा. नंतर आपल्या अजून एका मंदिरात जायचं. हे बघा, केवढं तरी मोठं मंडप हा आणि इकडे स्टेज इकडे बनवलं. I think थर्माकोलचं आहे. विठ्ठलाची मूर्ती बनवली आहे बघा. फोटो काढूया म्हणता इकडे.
श्रीदेवी वेताळ प्रसन्न. फोटो काढून झाले आणि आता आम्ही निघालो वरती सातेरी मंदिरात. आपली बाईक इकडे लावलेली आहे, ती घेऊया आणि जाऊया. नंतर परत इथेच यायचा. आज मला वाटतं महाप्रसाद असता काहीतरी. चल इकडे आपण बाईक लावली आणि आता आपण येलो सातेरी मंदिरात. तर चला जाऊया आतमध्ये जाऊन ओटी भरूया. काय आणलं ना ओटी? ओके. हां खण घे, खण सृष्टी खण घेत हो ना. खण आणि अगरबत्ती ना, अगरबत्ती. स्पीकरचा आवाज जरा त्यामुळे कॉपीराईटची भीती आहे, तरी पण बघूया. जर कॉपीराईट आला तर आपण फक्त बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं काहीतरी. आणि आता जाऊया मंदिरात. ते देवी सातेरी मंदिर पेंडूर. सृष्टी आता इकडे पण तसेच ओटी भरलेले आहेत. इकडे पण आता आम्ही ओटी भरू गेलो आणि सृष्टी आता इथून ओटी भरीत. या साईडला पण बरेचसे नारळ वगैरे असं ओटे बघा, पूर्ण भरलेला सगळा.
सकाळ सकाळी नको. हा मांडाची आहे सर, मांडाची. हा मांडाची झाली आहे. तीन चार वर्षांनी
बाबा देवा माझ्या पाच पुरे बाराकार धरतरीचो देव तू आज पंचाकरी गाडी येता माय बाबाची धर तू आज साधन करून आज बारा बत्तीस दहा रत्न भरवतो काळ काळ पावनाय बाळू विठ्ठल तुकाराम बारा गांगो गाडवाई कोरा वाढतले सर्व समाज दांडेकर स्वाती नारिंगडेकर महाराज या ठिकाणी आलेली आहे.
सृष्टीची ओटी भरून झाली आणि आता काका गाराणा घालतील.
तीन साल महिलांच्या सती नामदेव सावकार लेकरांची खणा ओटी भरली ती मान्य करून घे. लेकराकडून लेकराच्या कुटुंबाकडून गावच्या कुटुंबात चुकापत घडली असते ते राग रोष मता पोटात घाल, पीडा पीडा दूर कर लेकराकडून लेकराच्या.
ओटी भरून झाली ना, आता आपण सातेरी मंदिरात जाऊया आतमध्ये.
केवढं मोठं वारूळ आहे बघा. हे देवाचं स्थान आहे. ते ओटी भरून झाली आणि आपण आता निघूया ना. आता मामा आजोबांजवळ जाऊया. ओके, आता इकडे आम्ही घेतो प्रसाद. काय घेतो ते आजोबांसाठी ना. आमच्याकडे आजोबा आहेत, म्हणजेच आईचे मामा, आणि आता आम्ही त्यांच्या घरी चाललो. तर त्यांच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण प्रसाद घेतो. भरून देता. किती झाले? शंभर. आम्ही आता इलो आईच्या मामाच्या घरी, ते पेंडूरमध्ये. समोरचा घर आता आईच्या मामांचा घर. आईच्या मा हे आईला कुत्रे भुकतात, धरूचे नाही ना. आजोबा बसले आहेत. ओळखलास ना?
नाही ये ये
ओळखला ओळखलास ना?
नाही
बघा हडी असून इलय. आजोबांनी अजून ओळखक नाही.
का माणसात असते, माणसात असते.
हे आईचे मामा आहेत माझ्या. एक अर्जुन बाण मारता आणि तू कोण गेलो? आतंकवादी. खय गेलो तो? ए माझ्या हय मार बघूया. हय मारतलो मोबाईलार नेम काढून बघ. पोरगे खेळतात. आणि आजो आजोबा ते जे नारळ असतात ना, ओटीये भरतात, ते नारळ काय करतात मग
हा, ते नारळ काय असं माहिती आहे, प्रत्येक वाडी गणगणी वाडीप्रमाणे वाटते दहा वीस दहा वीस प्रत्येक वाडी.
प्रत्येक वाडीत? अच्छा
आणि प्रत्येक माणसात गेलेला एक एक नारळ असतात देतले.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, मोठी वाडी जर असली की नाही, मोठी मोठी वाडी तर ते का वीस पंचवीस असे धरतले ते.
हा हा अच्छा, असे असतात
आणि बाकीचे लिलाव करतात तो विकतात.
ते नारळांचा लिलाव करतात. आणि ते साडिये वगैरे असतात ते.
साडी देवांका नेसवतले इथले आणि बाकीचे ठेवतले पेटीत चांगले चांगले असे.
अच्छा, बरं. हा,
हा, आणि बाकीचे विकतात ते.
आणि केळी वगैरे पण वाटतात. दोन्ही मंदिराचा तसाच करतात ना?
केळी सगळ्यांका वाटीत ठेवतात ते अगदी.
अच्छा, दोन्ही मंदिराचा तसाच करतात ना? मग आज मांडाचा शेवटचा दिवस, मग आता ते उचलतले कधी?
शेवटचो दिवस आत्ता उचलतो थोड्या वेळा.
आता संध्याकाळी ना देव न्हाव गेले का ना,
हा, म्हणजे किती वाजता जातात ते न्हाव?
देव जातात.
चार वाजता तरी देव न्हाव सगळा तयार करून सगळा लांब तकडे होतात मुखचीवाडी, मुखचीवाडी नदी आहे नदी.
न्हावक जातात ते खंय न्हावक जातात? अच्छा अच्छा, ते काय ता नदी हा? अच्छा अच्छा.
हा,
देव न्हावन येवचे आधी ना
हा,
त्या देव न्हावन येवच्या अगोदर त्या उचलू काय सगळा त्या
सगळा किल्ला उचलाय पाया.
ते तिथले
जाग्यावरचा ह्या जाग्यावर उचलू काय.
ओटीए बिटी असत ते, म्हणजे जे सगळे देव न्हावून येवच्या आधी एवढा होता उचलून.
हा, सगळा सगळा उचलू काय उचलतले उचलतले म्हणजे काय थोडी माणसं आहेत ती.
हा, माणसं खूप असतात. अच्छा, तर मित्रांनो अशा प्रकारे ही माहिती आहे, कारण आजोबांकडे मी काय दरवेळा आजोबा माका माहिती देतात. तर आता आम्ही निघाया ना. हा, आजोबांका भेटान झाला, नमस्कार केला आजोबांका.
असं काय जेवणच ना,
हा, नमस्कार केलं.
ए जेवणास ना.
हा, जेवण जाऊया.
हो बघ बघ आता बघ काय का येते मुद्दा मी इलास तू आता जेव.
आजोबा म्हणतात जेवण जा म्हणतात. ओके ओके, जेवतो.
होय तर.
आजोबा म्हणतात आता जेवणच जा. आणि हे पण माझे मामा बघा, मामा कुडाळात असतात ना कामा. आम्ही आता जेवण जातो. इकडे हे आहे मूग डाळचा, मुगत ते ना
संध्याकाळी ओरडूक नाही गावाचे ना.
जाते. हा हा हा, मंदिरात.
आता वाचकान जाऊन झाला. हो, पटापटा कामा करून घेतो सकाळपासून.
अच्छा, जेवण वाढता आमका, जेवण वाढलं. हे बघा, पाल्याची भाजी, पापड आणि लोणचा आणि तिखट डाळ. हे बघा. चला आता जेव, माझा भात कमी करा. होय निघालो आजोबा, बाय बाय.
हा हा ये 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 जा कुशाल जावा, सावशीत जावा, सावशीत जावा.
हा ओके, चला चला मामी, चला येवा सगळ्यांनी आमच्याकडे, आमच्या घरी येवा.
हा बरोबर शाबास.
ओके चला, हो हो चला.
असं आदर झाला तो बरोबर.